राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आई माझी लाडाची या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची व्हायरल डिश, जिने दिल्लीमध्ये आपली एक स्वतंत्र गल्ली स्थापन केलेली आहे, अशी वडापाव. वडापाव बनवण्यासाठी इथे मी कुकरमध्ये टाकलेले आलू, त्याला आता आपण शिट्टी मारून घेऊया 2 ते 3. तोपर्यंत शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण इकडे त्यासाठी चटण्या बनवून घेऊया वडापावसाठी. ही चटणी ही आपल्या पद्धतीची चटणी आहे, त्यासाठी मी इथे टाकलेली आहे शेंगदाणे, लसूण, मिरची आणि मीठ. आता आपण त्याला मिक्सरमधून काढून घेऊया. झाली आपली चटणी तयार. आता आपण बनवूया हिरवी चटणी. हिरवी चटणी बनवण्यासाठी इथे मी टाकलेले आहे कोथिंबीर, मीठ, लसूण, मिरची आणि जिरं. यालाही आपण मिक्सरमधून व्यवस्थित ग्राइंड करून घेऊया. आता आपल्या दोन्ही चटण्या झालेल्या आहेत तयार. या चटणीनेच वडापावला खूप छान असा स्वाद येतो. आता बनवूयात आपण आपले वडे. आपले मिक्सरमधले आलू काढून घ्यायचे, त्याचे छिलके काढून घ्यायचे आणि इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी टाकायची. त्याला व्यवस्थित तडतडलं की त्यामध्ये लसूण, अद्रक, थोडा कढीपत्ता टाकायचा, त्याला व्यवस्थित शिजू द्यायचा आणि मिरचीची पेस्टही टाकायची. आणि आता आपण टाकणार आहोत आमचूर पावडर. आमचूर पावडर आणि हळद. आमचूर पावडर टाकल्याने आपला वडापाव आणखीनच टेस्टी बनतो. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया आलू. आलू व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यावर टाकूया हिरवीगार अशी कोथिंबीर. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता आपण वडे बनवण्यासाठी बनवूया बॅटर. बॅटरमध्ये आपण काय घेतलेलं आहे तर बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. बेसनाचं पीठ, हळद आणि मीठ याला व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये गुठळ्या राहू द्यायचं नाही. इकडे आपण वडे तयार केलेले आहे, त्याला बॅटरमध्ये मिक्स करून तेलामध्ये तळून घ्यायचे. वडे चांगल्या रीतीने तळले गेले, अगदी या प्रकारे तळून घ्यायचे. आता आपले वडे झालेले आहेत तयार. आता मी इथे केलेला आहे पावला गरम. जर तुम्हाला पाव गरम करायचा असेल तर करा, नाहीतर तुम्ही थंड पावमध्ये वडापाव टाकून खाऊ शकता. तर यामध्ये आता पावला लावलेली आहे मी हिरवी चटणी. अशा प्रकारे हिरवी चटणी आणि लाल चटणी या दोन्हीमुळे हा पावला स्वाद खूपच छान येतो. एकदा या प्रकारे नक्की करून पहा बरं. आता यात घालूया लाल चटणी आणि मधात टाकूया वडे. हां, आता झालेत आपले वडापाव तयार. या बरं खायला पटकन. खाल्ले का? आता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.